नमस्कार, campusdekho.aiच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Branch Wise Cut Off कसा बघायचा आहे. सो त्याआधी सर्वात तुम्हाला campusdekho.aiच्या ऑफिशियल वेबसाईटवर यावं लागेल. campusdekho.ai search केल्यानंतर आपली जी वेबसाईट आहे ती वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्यावरती इथे होमपेज येईल, पण त्याआधी तुम्हाला लॉग इन करावं लागेल. माझं अकाउंट ऑलरेडी इथे लॉग इन आहे, त्यामुळे मी रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे. तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपलं होमपेज इथे ओपन होतं आहे. होमपेज ओपन झाल्यानंतर इथे आपले सगळे फीचर्स आणि टूल्स दिसतील. खाली आल्यावरती इथे आपले टूल्स आहेत, ज्यामध्ये branch wise cut off list झाली, टॉप कॉलेजेस लिस्ट झाली, MHT CET 2025 percentile predictor झालं, हे सगळे इथे टूल्स आहेत. इथे आल्यानंतर मला Branch Wise Cut Off बघायचं आहे. मी टूल सिलेक्ट केलं, त्यानंतर पेज ओपन झालं. इथे तुम्हाला पुन्हा एकदा लॉग इन करावं लागेल. मी पुन्हा एकदा सांगते, माझं अकाउंट लॉग इन आहे, त्यामुळे मला इथे ऑप्शन आलेलं नाही आहे, पण तुम्हाला स्लाईड ओपन होईल. सो तुम्ही इथे पुन्हा एकदा लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन्स दिसत आहेत. होम युनिव्हर्सिटी. आता होम युनिव्हर्सिटी बघितल्यानंतर बरेच जण कन्फ्यूज होतील, होम युनिव्हर्सिटी काय असते, कुठे असते. तर होम युनिव्हर्सिटी म्हणजे तुमची 12th किंवा 12वी ज्या युनिव्हर्सिटीमध्ये झाली आहे ती तुमची होम युनिव्हर्सिटी असते. ठीक आहे, इथे कन्फ्यूज होऊ नका, गोंधळून जाऊ नका. सिलेक्ट युनिव्हर्सिटीवर मी टॅप केल्यानंतर इथे मला सगळ्या युनिव्हर्सिटीज दिसत आहेत. आता माझी युनिव्हर्सिटी आहे समजा सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी. मी पुण्यासाठी कॉलेजेस बघते, एक्झाम्पल घेऊया आपण. Branch कॅटेगरी इथे सिलेक्ट करायची आहे. तुम्हाला कोणती branch हवी, इलेक्ट्रिकल, ENTC, AI, mechanical. मला कम्प्युटर सायन्सचे cutoff बघायचे आहेत. ठीक आहे, मी कम्प्युटर सायन्स सिलेक्ट केलं. स्पेशल कॅटेगरीमध्ये इथे PWD, orphan आणि डिफेन्स हे तीन ऑप्शन्स दिसतील. सो PWD म्हणजे काय, पीपल विथ डिसेबिलिटीज. म्हणजे जर तुम्हाला अपंगत्व असेल आणि त्याचं ऑफिशियल सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. ऑर्फन म्हणजे अनाथ असाल तर, आणि डिफेन्स म्हणजे तुमच्या घरातील तुमचे वडील किंवा कोणी व्यक्ती जर डिफेन्समध्ये असेल तर तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता, कारण काही कॉलेजेसमध्ये यांच्यासाठी स्पेशल काही जागा राखीव असतात. नसेल तर सिलेक्ट करायची काही हरकत नाही आहे. सिलेक्ट कॅटेगरी केल्यानंतर इथे सगळ्याच कॅटेगरी ओपन होतील. मी ओपनमधून मला बघायचं आहे, माझी जनरल कॅटेगरी मी ओपनमधून बघते कॉलेजेस. जेंडर सिलेक्ट करायचं आहे. जेंडर सिलेक्ट केल्यानंतर खाली तुम्हाला इथे या सगळ्या सिटीज दिसत आहेत. ठीक आहे, मग तुम्ही नंदुरबारमधून असाल, कोल्हापूरमधून असाल, अमरावती, पुणे, सगळ्या सिटीज आहेत. तुम्हाला स्पेसिफिकली कोणत्या सिटीमधले कॉलेजेस बघायचे आहेत ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकतात. तुम्ही एकसाथ बऱ्याच सिटी सिलेक्ट करू शकतात, पण मला स्पेसिफिकली फक्त पुण्यातले बघायचे आहेत. सो मी पुणे इथे सिलेक्ट केलं आहे. Continue to college cut off list. Continue केल्यानंतर पुण्यातील सगळे टॉप कॉलेजेस आणि त्यांचा लास्ट इयरचा cutoff तुम्हाला इथे दिसेल. हे सगळे पुण्यातील टॉप कॉलेजेस झाले आणि त्यांचा लास्ट इयरचा cutoff झाला. मी एल ओपन म्हणजे लेडीज मी सिलेक्ट केली होती आणि लेडीज ओपन, कारण लेडीजसाठी काही जागा राखीव असतात.
सो ते इथे सगळं ओपन झालं आहे. यानंतर आता इथे cutoff दिलेला आहे, इथे 98 आहे, 97 आहे. माझं पर्सेंटाईल समजा 95मध्ये आहे, 95मध्ये माझं पर्सेंटाईल निघाले तर मला कॉलेजेस पण तसेच बघावे लागणार जे माझ्या रेंजमध्ये मला मिळू शकतात. सो माझ्या रेंजमध्ये मला कोणते मिळतील तर 97चे झाले, 96चे झाले, 95चे झाले, हे सगळे कॉलेजेस जे आहेत ते तुम्हाला पुढे मिळू शकतात. सो हे सगळे ते कॉलेजेस इथे येतील. यासोबत फक्त Engineeringच नाही तर Medical असेल, लॉ असेल, फार्मसी असेल किंवा सगळ्या कोणत्या फील्डमधले कॉलेजेस तुम्हाला बघायचे असतील ते देखील तुम्ही इथे बघू शकता. मला फक्त Engineeringचं बघायचं होतं म्हणून मी Engineering स्पेसिफिकली इथे तुम्हाला एक्झाम्पल दाखवलंय. हे सगळं बघत असताना तुम्हाला काही टेक्निकल प्रॉब्लेम आला किंवा लॉग इनला प्रॉब्लेम येतोय, काहीही प्रॉब्लेम असू द्या, आमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आपल्या वेबसाईटवर दिलेले आहे. तुम्ही डिरेक्टली आम्हाला कॉन्टॅक्ट करून आमच्यासोबत संपर्क साधू शकता आणि त्या प्रॉब्लेम्समधून कसा मार्ग काढायचा आहे ते आम्ही तुम्हाला नक्कीच सांगू. यामध्ये काही शंका असेल तरी पण त्या नंबरला जाऊन लगेच कॉल करू शकता. धन्यवाद.